विठ्ठल विठ्ठल जय हरीच्या जयघोषात सर्वत्र आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नाशिकचे अतिप्राचीन ग्रामदैवत असलेल्या कालिका माता मंदिर संस्थानद्वारे प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील आषाढी एकादशी मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. मंदिर प्रांगणात 5 फूट उंचीची विठुरायाची मूर्ती उभी करून सुंदर फुलांनी सजावट करण्यात आली. सुंदर अशी रांगोळी देखील साकारण्यात आली होती. याचप्रमाणे दिवसभर भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. विठ्ठल भक्तांनी आणि भाविकांनी दर्शनाचा प्रसादाचा लाभ घेतला. दिवसभर धार्मिक कार्यक्रम सुरू होते. महिला आणि पुरुष भजनी मंडळाच्या सदस्यांनी अतिशय सुंदर भजने सादर केली. संस्थानचे अध्यक्ष अण्णा पाटील, सचिव डॉक्टर प्रतापराव कोठावळे, खजिनदार सुभाष तळनिया, विश्वस्त किशोर कोठावळे, आबा पवार, संतोष कोठावळे, विशाल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला.